गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात नायलॉन मांजाला बंदी असून तरी बेकायदेशीरपणे विक्री होतोय. या नायलॉन मांजाला आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तांनी पोलिसांना सक्त निर्देश दिले. नाशिक शहरात अवैध विक्री होत असल्याचे पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. सागर दीपक मुख, वय वर्ष 26, हा नाशिक शहरात मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची पोलिसांना गुप्त माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 1,32,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, अप्पा पानवळ, राम बर्डे, नितीन जगताप, अनुजा येवले यांनी केले आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.